नमस्कार मैत्रिणींनो, तर आजचा व्हिडिओ हा नोकरी करणाऱ्या महिलांसाठी खूप खास असणार आहे. तर ही ग्रेव्ही आपण बनवून आठवडाभर आपण फ्रीजमध्ये साठवू शकतो. म्हणजे फक्त ग्रेव्ही तेलात टाकायची आणि आपल्याला हवी ती भाजी बनवायची. या ग्रेव्हीपासून तुम्ही साधारण 30 ते 40 भाज्या आरामात बनवू शकता. म्हणजे 30 ते 40 प्रकारच्या भाज्या. ग्रेव्ही किती बनवून ठेवायची हे तुमच्यावर अवलंबून आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर इथे मी 8 ते 9 कांदे घेतलेले आहे, लहान मोठ्या साईजमध्ये आहे. आता तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची त्यावर अवलंबून आहे. तर ही ग्रेव्ही साधारण 15 माणसांसाठी मी बनवत आहे. म्हणजे मी याची भाजी ही ग्रेव्ही फ्रीजमध्ये ठेवून 3 वेळा बनवणार आहे. त्यामुळे मी ही इतके कांदे घेतलेले आहे. हे कांदे आपल्याला असे जाडसर चिरून पाण्यात घालायचे आहे. कढईमध्ये मी आधीच पाणी उकळायला ठेवलेलं होतं. त्यात आपल्याला 2 ते 3 अख्खे लसण त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या, त्या घालायच्या. आणि मी इथे 2 मोठ्या साईजचे टोमॅटो ॲड केलेले आहे. टोमॅटोला दाखवल्याप्रमाणे अशा चीर लावून घ्या, म्हणजे आपण जेव्हा त्याचं साल काढू ते व्यवस्थित निघेल. आणि हे मी खडे मसाले घेतलेले आहे, तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला खडे मसाले वापरायचे नसतील तर काही हरकत नाही, तुम्ही गरम मसाला वापरला जो आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतो तरी चालेल. माझ्याकडे होते त्यामुळे मी खडे मसाले वापरले. याच्याने भाजीला वास आणि चव खूप छान येते. तर बघा, तुमच्याकडे असतील तर नक्की यूज करा. आता हे सर्व साहित्य आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. अर्धवट शिजल्यावर यात आपल्याला अजून काही वस्तू ॲड करायच्या आहे. तर इथे मी थोडे काजू घेतलेले आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही घट्ट होईल. यांना थोडा वेळ भिजत घालायचं, आधीही भिजत घातलं तरी चालतं. आता बघा, छान आपले टोमॅटो आणि कांदे उकडलेले आहे. तर याच्यात मी लाल मिरच्या घातल्या. ज्या आपण बाजारातून हिरव्या मिरच्या आणतो त्यातल्या ज्या लाल होतात आणि सुकतात त्या मिरच्या मी आता ॲड केलेल्या आहे. तुमच्याकडे ज्या बाजारात मिळतात त्या सुक्या मिरच्या असतील त्याही करू शकता, नाही केल्या तरी काही हरकत नाही. आपण नंतर यात लाल मिरची ॲड करू शकतो. तर यात मी एक शिमला मिरची ॲड केलेली आहे, ऑप्शनल आहे, चव याच्याने छान येते भाजीला म्हणून मी ॲड केली. तर आपला पूर्ण मसाला शिजल्यावर ॲड करायची. आणि इथे टोमॅटो मी साईडला काढून घेतले आणि जो जो खडा मसाला आपल्याला दिसतोय समोर चमच्यात आला त्याला बाजूला काढून घ्या. म्हणजे आपण त्याला आधी मिक्सरमध्ये बारीक करू आणि बाकीचं साहित्य नंतर, म्हणजे मसाला आपला छान बारीक होईल आणि मसाल्याचे तुकडे तोंडात येणार नाही. तर आता टोमॅटो काढून घेतलेले होते आणि मसालाही मी ते काढून घेतलेला आहे. आता सर्व टोमॅटो म्हणजे दोनच आहे, दोघी टोमॅटोची साल काढून त्याला बारीक चिरून घेऊया. आणि सर्व साहित्य आपण आधी मसाले बारीक करायचे मिक्सरमध्ये, नंतर जे आपण कांदे वगैरे उकडून ठेवलेले आहे ते एका गाळणीवर गाळून घ्यायचे. म्हणजे त्याचं जे पाणी असतं ते साठवून ठेवायचं, ते नंतर आपण ग्रेव्हीमध्ये यूज करायचं आहे. आणि हा मसाला आपल्याला मिक्सरला अगदी बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर हे सर्व साहित्य थंड झाल्यावरच वाटा. अजून टोमॅटो खूप गरम आहे, तर थोडं थंड झाल्यावर मी याला मिक्सरमध्ये बारीक करून घेईल आणि पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवते. तर बघा आपला मसाला छान असा बारीक झालेला आहे. तरी आता आपल्याला आता चवीसाठी तर आपण तिखट मिरची ॲड केली, पण रंग येण्यासाठी आपल्याला याच्यात काश्मीरी लाल मिर्च वापरायची आहे. तर 3 ते 4 चमचे मी इथे काश्मीरी लाल मिर्च घेतलेली आहे. नंतर यात 1 चमचा हळद आणि 2 चमचे आपली धन्याची पूड असते ती घालायची. जर तुम्ही धन्याची पूड आधी घातली मिक्सरमध्ये आपण जेव्हा मसाला वाटतो तेव्हा तरी चालेल, नंतर घातली तरी चालते. आता त्याच कढईत मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्यात थोडं जिरं आणि मोहरी घालायची आणि हा मसाला छान त्यात परतून घ्यायचा. आधी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही याच्यात खडा मसाला यूज नाही केला तर ह्या वेळेस तुम्ही यात गरम मसाला ॲड करू शकता. तर साधारण 2 चमचे, मोठे 2 चमचे आपले पोहे खायचे गरम मसाला यात ॲड करायचा आहे, कारण आपण ग्रेव्ही जास्त बनवलेली आहे. तर याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं थोडा वेळ. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता झाकण ठेवून 5 मिनिटे झालेली आहेत. तर बघा छान आपल्या ग्रेव्हीवर तेल आलेलं आहे, म्हणजे मसाला आपला छान भाजून झालेला आहे. तर यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आणि आपल्याला ज्या भांड्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, शक्यतो स्टीलचेच भांडे घ्या नाहीतर काचेचे, आणि त्यात आपल्याला स्टोअर करून ठेवता येईल. थंड झाल्यावर तो मसाला त्यात काढून पूर्ण एकदम रूम टेम्परेचरला आल्यावरच त्याला फ्रीजमध्ये ठेवा. 8 दिवस तुम्ही हा मसाला वापरू शकता.
आणि याच्यात मीठ घालायचं नाही आहे, आपण जेव्हा भाजी बनवू तेव्हाच मीठ ॲड करायचं. तर इथे मी पनीरची भाजी बनवत आहे. तर पनीरचे तुकडे आणि थोडा मसाला मी कढईमध्ये ठेवला, जितका आपल्याला एक वेळेसच्या भाजीसाठी लागतो त्यात हे पनीर घालायचं, चवीनुसार मीठ आणि आपल्याला हवं तेवढं पाणी घालून ही भाजी आपली रेडी आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला शेअर नक्की करा तुमच्या फ्रेंडसोबत. धन्यवाद.